सात नगरसेवक आमचे बिनविरोध झालेत आणि कदाचित माघार होईपर्यंत जवळपास सगळे नगरसेवक हे बिनविरोध होतील आई साहेब हे चौथ्यांदा नगराध्यक्ष बनतात दे मी मनापासून आई साहेबांचं अभिनंदन करतो पण श्रेय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण बावनकुळे साहेब या तिघांनी जे नियोजन केलंय तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षाही दमदार असा निकाल भारतीय जनता पार्टीचा लागेल महायुतीचा लागेल आणि विश्वास आहे की डोंडायच्या पासून तर मुंबई महानगरपालिकापर्यंत सर्वच भाजप प्रणी महायुतीचं सरकार हे सगळीकडे येणार आहे मी तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि अभिमान व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला पहिला निकाल हा आमचा लागलेला आहे आणि ह्या माध्यमातून डोंडाईच्या शहराचं नाव देखील हे मोठं झालंय डोंडाळच्या तमाम जनतेचं खूप खूप अभिनंदन माननीय मोदी साहेबांचे अनेक कार्यक्रम सामान्य जनता पाहत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळत असतं नरेंद्र मोदी साहेब अमित शाह साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून मी अभिनंदन करतो मी आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री या ना नात्याने चारी चार नगरपालिकांचे निवडणूक आहे चारीच्या चारी हे चारी चारी नगराध्यक्ष भाजपचे राहतील महायुतीचं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत त्यांचं सरकार येणार आहे पण भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठा पक्ष आहे सर्वात जास्ती नगराध्यक्ष सर्वात जास्ती नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे राहतील डोंडायच्या पासून तर मुंबई पर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमल फुलणार आहे आणि लोकांचा प्रचंड विश्वास आहे सात नगरसेवक तर पहिल्यांदाच झालेत तीन दिवसात बघा आणि जयकुमार भाऊ माननीय जयकुमार भाऊ रावल यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्वे भाजप नेता ज्यांनी भाऊला मदत केली त्यांचं पण मी अभिनंदन करते डोंडाच्या ते सर्व जनताचा आणि सर्वांचा मी मी आभार मानते आणि अभिनंदन करते जय हिंद जय भारत तस मी चौऱ्याहत्तर पास नगरसेविका नगर अध्यक्ष सर्वात जुनी डोंडाच्या नगर अध्यक्ष नगरसेविका आहे पण आता चौथ्यांदा मी निवडून आलेली माझी जनता जनता जनताचे माझी गावाची जनताचे माझ्यावरती फार प्रेम आहे आणि मी त्यांची सेवासाठी हजर आहे आणि अजून सुद्धा त्यांची सेवा करत राहील आणि सर्वांचा आभार मानते जय हिंद जय भारत